मी माझ्या बालपणापासून मी खेळ खेळायची, मला खेळ खेळण्याची खूप आवड असायची. आणि त्याचबरोबर मी पहिलीपासनं चौथीपर्यंत बुट्टी विद्यालय खमारी इथे शिक्षण घेतलेलं आहे. त्यानंतर माझं शिक्षण पाचवीपासनं 12वीपर्यंत कस्तुरबा गांधी विद्यालय इथे घेतलेलं आहे. त्यामध्ये जे स्कूल गेम असतात त्यामध्ये सगळे गेम असतात. सर सांगायचे की हा गेम खेळल्यानंतर आपल्याला खूप प्रतिनिधित्व येतो किंवा हा गेम खेळल्यानंतर आपल्याला म्हणजे जिल्हास्तरीय पुरस्कार मिळतो. मग मला पण असं वाटायचं की नाही की आपण पण प्रॅक्टिस करायचे, आपण पण कोणतातरी गेम एक डिसाईड करायचा आणि त्याच्यामध्ये खूप प्रयत्न करायचा. त्यानंतर मी पाचवीपासून हा प्रयत्न करत आहे. मग पाचवीपासून प्रयत्न करत असल्यामुळे माझा सब ज्युनियर हा चंद्रपूर इथे झालेला होता. चंद्रपूरमध्ये सब ज्युनियर या टीममध्ये माझा सिलेक्शन झाला होता. त्यामध्ये चंद्रपूर इथे द्वितीय क्रमांक पटकावला होता भंडारा टीमनी. त्यामध्ये मला बेस्ट प्लेअर हा अवॉर्ड मिळाला होता चंद्रपूरला. त्याच्यानंतर मी फर्स्ट इयर हा जे. एम. पटेल भंडारा इथे शिक्षण घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी माझ्या अभ्यासाचा टायमिंग जो सकाळी आणि सायंकाळी असतो, त्याचबरोबर जो दुपारचा टाईम असतो त्यामध्ये मी माझ्या घरची परिस्थिती कमजोर असल्यामुळे मी बाहेर काम म्हणजे काम करते. त्या काम केल्यामुळे मला माझ्या खेळामध्ये जितके म्हणजे पैसे किंवा कोणत्या गोष्टी त्या उपलब्ध होत नाही. मला म्हणजे खेळामध्ये समोर माझा प्रयत्न पैशाचे वगैरे काही कमी असल्यामुळे मला त्या पैशांची गरज असते, त्यामुळे मी बाहेर काम करायची. त्याचबरोबर मला माझ्या गेम सिनियरमध्ये माझं सिलेक्शन झाला. त्यामध्ये मी पहिला सिनियर हा सोलापूरला खेळली. सोलापूरमध्ये माझी वय कमी असल्यामुळे माझ्यापेक्षा जे सिनियर होते त्यांना नॅशनलमध्ये चान्स मिळाला. त्यानंतर मला पण वाटायचं की माझ्या सिनियरला चान्स मिळत आहे तर मला पण चान्स मिळाला पाहिजे, म्हणून मी माझा प्रयत्न करत होती, मी माझी प्रॅक्टिस करत होती. त्यानंतर सायंकाळी आणि सकाळी दोन टाईम मी प्रॅक्टिस करायची. मधातला जो वेळ असतो त्या वेळेमध्ये मी माझे खाली जे काम खाली माझे काम वगैरे असतात ते मी करायची. त्यामधून मला जे थोडेसे मदत मिळायची पैशांची, ते मी माझ्या नॅशनल किंवा मग जिथं पैशाची कमी लागली तिथं मी पूर्ण करायची. मी हा टार्गेट म्हणजे मी माझ्या मदतीने किंवा म्हणजे माझ्या मामाच्या मदतीने याच्याने केलं. मला माझं स्वप्न होतं की जे जे मला वाटत होतं की सगळे म्हणतात की इथे खेळतात ते तिथे खेळतात, मला असं वाटतं की खेळताना त्यांना म्हणजे पैसे मिळत होते, पण मला पैसे नव्हते मिळत. कारण जो आमचा छत्रपती पुरस्कार असतो त्यामध्ये जो पुरस्कार अवॉर्ड मिळतो त्याच्यामध्ये फक्त पैसे मिळतात पण जॉब मिळत नाही. हा माझी म्हणजे क्रीडा पुरस्कारांना अशी जे क्रीडा शिक्षक आहेत त्यांना अशी विनंती आहे की जो क्रीडा पुरस्कार देतो त्याचबरोबर जॉब पण दिली पाहिजे. म्हणजे त्या जे गरीब परिस्थितीमधून येतात त्यांना जॉबच्या मदतीने त्यांच्या म्हणजे करिअर किंवा त्यांची लाईफ तरी बेस्ट.